श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत madhvi gharpure यांचे विचार.
सर्व ग्रह पृथ्वीभोवती फिरतात हे सांगायचं धाडस मृत्यूशय्येवर असताना निकोलस कोपर्निकसनं केलं. हे ज्या ग्रंथात मांडलं त्या ग्रंथाची प्रत 24 मे 1543 रोजी म्हणजे आजच्या दिवशीच त्यांच्या हातात पडली. तेव्हा तो अर्धांगवायूने जर्जर झालेला होता, दृष्टी पण गेली होती. या गोष्टीला आजच 481 वर्ष पूर्ण झाली. त्या निमित्ताने आपल्या विचारावर ठाम किंवा पक्के असणाऱ्या माणसं कशी असतात याची आठवण झाली. विश्वाचा केंद्रबिंदू पृथ्वी नाही तर सूर्य आहे ह्या आपल्या विचारावर कोपर्निकस घट्ट पाय रोवून उभा होता. दुर्बिणीचा शोध त्या काळी नसल्याने कोपर्निकसने दगडी मनोरा बांधून घेतला. त्याला वर फट ठेवून त्यातून तो ताऱ्यांचं निरीक्षण करी. तारे आकाशातून भ्रमण करतात असं का वाटतं या विचाराने तो सदैव हैराण झाला आणि शेवटी आपल्या निर्णयावर आला की सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते, पण ही गोष्ट चर्चच्या धर्ममार्तंडांसमोर बोलणार कोण? ते बोलायचं धाडस झालं नाही म्हणून त्यानं पुस्तक लिहिलं. पुढे ते प्रसिद्ध झालं. त्यावर बंदी आली, ती पुढे उठली आणि सूर्य स्थिर हे जगात मान्य पण झालं. मुद्दा असा की विचार मांडणं महत्त्वाचं. विचार करणं म्हणजे काय तर विशिष्ट तऱ्हेनं ठामपणे बुद्धीची पावलं टाकणं. विचारावर ठाम राहताना निसर्ग, परिस्थिती तुमची परीक्षा पाहत असते. अनेक अडचणी येतात तेव्हा मनावर ताबा ठेवून विजय मिळवणं कठीण. चर म्हणजे चालत राहणे. विचार वाऱ्याच्या वेगापेक्षा अधिक वेगाने धावतात. त्यावेळी आपल्या योग्य म्हणण्यावर आणि निर्णयावर जे ठाम उभे राहतात ते यशस्वी होतात. याबरोबरच सकारात्मकता आणि आशावाद मात्र हवा. निराशावादी माणूस प्रत्येक संधीत अडचण शोधतो, तर आशावादी माणूस प्रत्येक अडचणीत संधी शोधतो. विचारांचा पक्केपणा म्हणजे काय पण समजून घ्यायला हवं. उदाहरणं खूप देता येतील. रोज चाललंच पाहिजे या विचारावर महर्षी धोंडो केशव कर्वे ठाम होते. संस्थेचे पैसे वाचवायचे म्हणून पुणे ते हिंगणे ते चालत जायचे. वाचायचे किती तर 2 पैसे. रोज 5 मैल ते चालत. परदेशी जाताना 21 दिवस चालण्या या नियमाचं मी काय करू असं त्यांना वाटलं. एखाद्याने नियम मोडला असता, पण कर्व्यांनी डेकची लांबी मोजली आणि 5 मैल होतील इतक्या फेऱ्या ते रोज मारायचे. शेवटी तो माणूस ठरला गणिताचा प्राध्यापक, आपल्या नियमावर पक्का. परत आजच्या कोपर्निकसच्या दिवसावर आपण येऊ. पुढे जाऊन गॅलिलिओने कोपर्निकसचेच मत निश्चित केले की सूर्य स्थिर आहे, पृथ्वी तिच्याभोवती फिरते.
चर्चच्या धर्ममार्तंडांनी गॅलिलिओला तुरुंगात टाकलं. नुसतं डांबलं नाही तर छळ छळ छळलं. आत्मविश्वासाच्या बळावर तो छळ त्याने सोसला, पण शेवटी तोही माणूसच. वय वाढलं, छळाला कंटाळला, असह्य झालं. तेव्हा धर्ममार्तंड म्हणाले, आम्ही तुला तुरुंगातून सोडतो, पण तू आम्हाला लिहून दे की तू चूक आहेस, सूर्यच पृथ्वीभोवती फिरतो. गॅलिलिओने ते लिहून दिले. हात थरथरत होता, पण तोंडाने तो हसून म्हणत होता, मी पुष्कळ लिहून दिलं की सूर्य पृथ्वीभोवती फिरतो, पण आत्ता पृथ्वी सूर्याभोवती फिरायची राहणार आहे थोडीच, ती फिरणारच आहे. यालाच म्हणतात क्लॅरिटी ऑफ कॉन्फिडन्स. आपल्याकडेही असे अनेक विचारवंत आहेत. अख्खा भारत अशा वैचारिकांची मांदियाळीच आहे. Swami Vivekananda, Doctor Radhakrishnan, Doctor Ambedkar, Barrister Savarkar, Lokmanya Tilak, Vishnushastri Chiplunkar, Ramabai Ranade, किती नावं घेऊ. पॉझिटिव्ह विचारवंतांच्या मताला अशांतता कधीच शिवत नाही. म्हणूनच निश्चित विचार करून त्यावर ठाम राहायचा निर्धार आपण करूया. यालाच म्हणतात विचारावर ठाम राहणे. हीच कोपर्निकसची शिकवण आहे.
चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकत होतात madhvi gharpure यांचे विचार. निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.